चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वामीमय स्वागत आहे. आपण अक्षय तृतीयापर्यंत करायची सेवा, तर कोणत्या सेवा करायच्या? कवड्याची सेवा ही तर फारच महत्वाची आहे. तुम्ही काल पडलेला व्हिडिओ निश्चितच पहा, कारण कवड्याची सेवा लक्ष्मी प्राप्तीची सेवा असते आणि अक्षय तृतीया हा 3.5 मुहूर्तापैकी एक महत्वाचा मुहूर्त, जो की आपण लक्ष्मी प्राप्तीसाठी केली जाणाऱ्या सेवेचा मुहूर्त असतो. त्याच्यानंतर आपले पित्र घरी जेवायला येतात. आपण पितरांच्यासाठीच काही काही सेवा करायच्या, तर आपल्या घरी श्रीमद संक्षिप्त भगवत असते. तुम्हाला जर वेळ असेल तर वाचा, नसेल तर तुम्ही त्या दिवशी संध्याकाळी काय करायचंय, दक्षिण दिशेला तुपाचा दिवा, दक्षिण दिशेकडे तोंड करून मेन प्रवेशद्वाराजवळ तुपाचा दिवा लावायचा आणि 108 वेळा, जर अमावस्येला आपण 11 वेळा म्हणतो तसंच यावेळेस फक्त 108 वेळा ओम श्री पित्राय नमः मंत्र लक्षात ठेवा, ओम श्री पित्राय नमः 108 वेळा म्हणायचं. जोपर्यंत आपला दिवा चालू आहे तोपर्यंत म्हटलं तर खूपच आहे, त्यातून वारा असतंय, वाऱ्याने गेला तर मनात कुठलीही संकोच करायचा नाही. परत दिवा लावा आणि तुमचा जप 108 वेळा चालू करा. माळ घ्यायची नाही, पितरांचा जप कधी माळेवर करायचा नाही, आपल्या अंदाजे व्हावा अशा स्वरूपात करा. खूप वेळ समजा अगरबत्ती बाहेर लावा, अगरबत्ती संपेपर्यंत कराल तर खूपच तुमच्यावर प्रचिती होईल, कारण पितरांचा त्रास जिथे नष्ट होतो तिथे कोणतेही प्रकारचे प्रश्न, कोणतेही प्रकारची संकट येत नाही, हे प्रत्येकाला माहित असायलाच पाहिजे. म्हणून तर आपण प्रत्येक एकादशी म्हणजे 15 दिवसातून एकदा तरी श्रीमद संक्षिप्त भगवद्गीता वाचतो. का वाचतो? तर आपल्याला पितरांच्या पासून मोक्ष मिळाला पाहिजे, आपल्या पितरांना सद्गती मिळाली पाहिजे आणि आपल्या घरात कुठल्याही व्यक्तीला पितरांचा त्रास नाही झाला पाहिजे. म्हणून परमपूज्य गुरु माऊलींच्या आदेशानुसार ज्या ज्या सेवा असतात त्या आपण वारंवार केल्या पाहिजेत. तर आपण सगळी
आपण स्वामी मार्गात आहोत, आपल्या पाठीशी स्वामी समर्थ आहेत ही सदैव जाणीव करून तुमच्या हृदयाशी ठेवा. त्यामुळे तुमच्या मनातील वाईट शक्ती तुम्हाला काही करायचं भाग पडत असेल ती थांबवेल आणि चांगली शक्ती तुम्हाला सांगेल की महाराज तुझ्या बरोबर आहेत आणि तू जी काही करशील त्यात तुला यश येईल आणि त्यातून तुझी सफलता परिपूर्णता होईल.
बरोबर आपल्या पितरांची मोक्ष प्राप्तीची सेवा करायची. म्हणून 108 वेळा म्हणजे बाहेर त्या पश्चिम दिशेला, सॉरी दक्षिण दिशेला तुपाचा दिवा लावताना आपण एक अगरबत्ती शेजारी लावा. जोपर्यंत अगरबत्ती चालेल तोपर्यंत ओम श्री पित्राय नमः हा मंत्र म्हणायचा. म्हणजे जेणेकरून आपल्या घरातील कर्जाचा प्रश्न, आरोग्याचा प्रश्न, लग्नाचा प्रश्न, वादविवादाचा प्रश्न, निगेटिव्हिटी, घरात सतत वादविवाद, कलह, ताणतणावात राहणे किंवा आपल्या घरातील माणसांना घरात माग घरात न इच्छा होणे घरात येण्याचे, कारण घरात सदैव कटकट असते बघा, घरात खूप त्रास असतो, एक प्रकारची निगेटिव्हिटीने घरात पूर्ण प्रवेश केलेला आहे, त्या जीव गुदमरल्यासारखं होतो. असा तुम्ही अंदाज घेतलाय का? होतो, बऱ्याच प्रकारे त्रास असतो. जर केंद्रात प्रत्येक ठिकाणी प्रश्न असतात, प्रत्येक ठिकाणी हाच प्रश्न असतो की आम्हाला आमच्या घरात एक निगेटिव्हिटी शक्ती जाणवत आहे किंवा आमच्या घरात खूप त्रास होत आहे, आमच्या घरात खूप प्रश्न म्हणजे भांडणं होत आहेत, लग्नाचे प्रश्न सुटत नाहीत, बरेचसे आम्ही सेवा करतो, आपल्या सेवा वाया जात नाही, एवढं लक्षात ठेवायचं. आपण प्रत्येक सणाला किंवा प्रत्येक वेळी सामूहिक साप्ताहिक मध्ये पारायण करतो, वाचन करतो, क्रमशः 3 अध्याय 11 माळीचे जप करतो. हे स्वामी समर्थ आपले वाया जाऊन देत नाही. आपल्याला ह्याची दान दुपटीनं फलश्रुती मिळतच असते, परंतु योग्य वेळ येण्यासाठी आपण प्रत्येक सेवा वारंवार आणि आहे त्या टायमिंगला केलीच पाहिजे, करायलाच पाहिजे. कोणताही तुम्ही कारण न देता तुमच्या आहे त्या धावपळीच्या युगात किंवा प्रत्येकाच्या मागं काही ना काहीतरी काम असतं, प्रपंच असतो, नोकरी करणारे सगळ्याच व्यक्ती असतात जवळपास, परंतु त्यातूनही आपण जर वेळ काढून जर ह्या सेवा केल्या तर आपल्या मागचे बरेचसे संकटे म्हणा, ताणतणाव म्हणा, निगेटिव्हिटी म्हणा दूर होते. तुम्हाला जर आपले व्हिडिओ आवडत असतील निश्चितच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, एक छोटीशी श्री स्वामी समर्थाशी कमेंट करा. तुमचे काही प्रश्न असतील ते कमेंटद्वारेही विचारा. शेजारी बेल आयकॉन बटन आहे, त्याच्यावर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून नवीन येणारे व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात प्रथम तुम्हाला मिळून जाईल.